जलकुंभाचे काम अंतिम टप्प्यात, शेवटपर्यंत पाठपुरावा करणार. jaljivanmission योजनेअंतर्गत modnimb रखडलेल्या कामांची पूर्तता करून हर घर जल नळ पाणी पुरवठा पोहोचण्यासाठी वेताळ परिवाराच्या सदस्यांनी उपोषण करत सुरुवातीला जलकुंभाचं काम तातडीनं पूर्ण करावं ही मागणी केली होती. त्यानुसार modnimb येथील पशुवैद्यकीय दवाखान्यातील रखडलेल्या जलकुंभाच्या कामास सुरुवात गेल्या महिन्याभरापूर्वी झाली होती. या जलकुंभाचे काम आता पूर्णत्वाकडे जात असून या कामाची पाहणी वेताळ परिवाराकडून करण्यात आली. यावेळी प्रकाश गिड्डे, अनिल शिंदे, चंद्रकांत गिड्डे, हनुमंत कुंभार, जयवंत ओहोळ, धनाजी लादे, खडकेसाहेब, शंकर कोटावळे, सुरेश जाडकर, ऋषी कोटावळेसह वेताळ परिवाराचे सदस्य उपस्थित होते. या प्रसंगी या जलकुंभाच्या कामाबाबत प्रकाश गिड्डे म्हणाले की, जलजीवन मिशनच्या योजनेच्या कामाबाबत या योजनेतून मोडनिंबकरांना पाणी मिळेपर्यंत या योजनेचा पाठपुरावा वेताळ परिवार करणार आहे. याबाबत ते पुढे काय म्हणाले ते पाहूयात. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
आपल्या modnimb गावासाठी जी काय जलजीवनची जी काय योजना आलेली होती केंद्र सरकार आणि राज्य सरकार पन्नास पन्नास टक्के, ही योजना बऱ्यापैकी योजना म्हणजे सुरू झालेली होती. परत काही कालांतरानं ती योजना बंद पाडण्यात आली काय गावातल्या अडचणीमुळे किंवा कोणी त्याला अडथळा आणला त्या योजनेसाठी, आणि ती योजना थांबवण्याचा प्रयत्न बऱ्याच लोकांनी केला आणि ती योजना परत नंतर आपण वेताळ परिवाराच्या माध्यमातून गावची योजना कसल्याही परिस्थितीत आपल्या गावच्या योजनेला पूर्णपणे प्रत्येक गावी हर घर हर नळ ही योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकारची होती आणि ती योजना पूर्ण व्हावी म्हणून मनापासून वेताळ परिवाराने त्या योजनेला खंबीरपणे मागणी केली. वेळ प्रसंगी त्या ठिकाणी ती काम चालू व्हावं म्हणून आपण वेताळ परिवाराच्या माध्यमातून धरणं आंदोलन आपण केलं आणि धरणं आंदोलन केल्यानंतर वेताळ परिवाराला धरणं आंदोलन केल्यानंतर त्यापैकी तिथं जलजीवनचे अभियंता पाटील साहेब, करळे साहेब ही सगळी त्यांची टीम इथं मोडनिंबला येऊन त्यांनी धरणं आंदोलन ठिकाणी भेट दिली आणि त्या ठिकाणी त्यांनी हो आम्ही हे तुमचं काम हे आम्ही पूर्ण करणार आहोत आणि पंधरा दिवसाची आम्हाला मुदत द्या. त्याप्रमाणे आपण वेताळ परिवाराच्या माध्यमातून पंधरा दिवसाची मदत आपण त्या कामाला दिली आणि त्या ठरल्याप्रमाणे त्यांनी ती पाठपुरावा करून ती जे काय जे असेल ते आम्ही तुम्हाला परत पंधरा दिवसानंतर कुठल्याही प्रकारचं कुठले न सबूब सांगता आम्ही हे काम चालू करतो. वेळ प्रसंगी आम्ही पोलीस बंदोबस्तात काम करू पण आम्ही हे काम पूर्ण करू असे त्यांनी शब्द दिल्यानंतर आपण वेताळ परिवाराच्या माध्यमातून त्यांना पंधरा दिवसाची मदत दिली आणि ती का आपण उपोषण थांबवलं आणि त्याच्यानंतर काम पंधरा दिवसानंतर जलजीवनचं काम बऱ्यापैकी चालू झालेलं आहे आणि ही काम पूर्ण आता एक ह्या पा आपण उभारलो ह्या टाकीचं काम पूर्ण जवळजवळ पंच्याण्णव टक्के काम झालेलं आहे. कलर द्यायचं काम राहिलेलं आहे, जेण्याचं काम राहिलेलं आहे. आता बाकीची उर्वरित कामं त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ती कामं चालू आहे ती आणि वेताळ परिवारच्या माध्यमातून शेवटच्या क्षणापर्यंत वेताळ परिवारच्या माध्यमातून जलजीवनचं काम प्रत्येक घरोघरी पाणी जाईल तोपर्यंत वेताळ परिवारचा हा पाठपुरावा शंभर टक्के राहणार आहे.